विद्यार्थी मित्रांनो, saralseva bharti, मग तुम्ही ज्युनियर इंजिनियरची परीक्षा देत असाल, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटची परीक्षा देत असाल, तर T C S किंवा I B P S ह्या त्या परीक्षा कंडक्ट करत असतात. आणि अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो असतो तो म्हणजे non technical विषयांचा. याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि गणित बुद्धिमत्ता आहे. तर हे जे विषय असतात, हे विषय म्हणजे ज्याला आपण non technical म्हणतो, तर हे सगळ्यात महत्त्वाचे विषय आहे, कारण टेक्निकलमध्ये आपण सगळे स्मार्ट आणि एक्सपर्ट झालेलोच आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या फक्त नॉन टेक्निकलच्या पार्टसाठी एक परफेक्ट सोल्युशन हे घेऊन आलेलं आहे इन्फिनिटी अकॅडमी. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जे T C S चे जे पी वाय क्यू आहे हे ई बुकच्या स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये पाच हजार पेक्षा जास्त एम सी क्यू असणार आहे. जसं मी आताच सांगितलं, इंग्लिश, मराठी, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य अध्ययन, तर हे जे आहेत हे सगळे non technical विषय याच्यामध्ये कव्हर आहे. तसंच दोन हजार चोवीस आणि पंचवीस पर्यंतच्या सगळ्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सुद्धा या ई बुकमध्ये समाविष्ट आहे. याच्यामुळे काय होईल तर येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे तो तुम्हाला स्टडी करायला खूपच हे पुस्तक उपयुक्त ठरणार आहे. लक्षात घ्या, हे ई बुक आहे, तुमच्या मोबाईलमध्ये असणार, तुमच्या सोबत असणार आणि तुम्हाला कधीही ते बघता येणार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता हे पुस्तक नेमकं कुणासाठी आहे तर जे विद्यार्थी सरळ सेवा परीक्षेसाठी तयारी करतायत आणि आगामी सगळ्या एक्झामिनेशनसाठी हे उपयुक्त ठरणार आहे. दुसरं, T C S घेत असो किंवा I B P S घेत असेल तर त्यांची जी प्रश्नपत्रिकेचा स्टँडर्ड आहे, डिफिकल्टी लेवल आहे, पॅटर्न आहे, तो तुम्हाला समजून घेण्यासाठी याच्यामध्ये खूप सारी मदत होणार आहे. आणि जे विद्यार्थी नुकतेच पासआउट आहेत, जस्ट पासआउट झालेले आहेत आणि ज्यांना शून्यापासून तयारी करायची आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे ई बुक जे saralseva bharti डिरेक्ट रिक्रुटमेंटसाठी तयारी करतायत एक उपयुक्त साधन असं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ई बुकचे फायदे मी जसं आता सांगितलं, तुमचं पॉकेट ई बुक म्हणूया आपण, तुमच्या मोबाईलमध्ये सतत तुमच्या सोबत राहणार, तुम्हाला कुठेही तयारी करता येईल, बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं की हे सब्जेक्ट वाईज त्याच्यामध्ये ग्रुप केलेले आहेत. प्रत्येक जे पॅटर्न आहे किंवा कन्सेप्ट असेल किंवा कंटेंट असेल हा व्यवस्थित तिथे मांडलेला आहे, सोप्या भाषेमध्ये मांडलेला आहे. जो एक्झाम देणार आहोत आपण त्या एक्झामचं difficulty level, nature of questions याच्यामुळे समजणार आहे आपल्याला. सगळ्यात महत्वाचं की एकाच पुस्तकामध्ये सर्व घटक तुम्हाला मिळणार आहे आणि असं हे सगळ्या परीक्षेसाठी एकमेव परफेक्ट ई बुक आहे. एम सी क्यू मोठे मोठे पुस्तकं असतात, आपल्याला माहिती आहे, तर ते न वापरता तुम्हाला हँडी हा मोबाईलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे बुक आहे, ई बुक आहे, सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे फक्त आपल्याला मिळणार आहे दहा रुपयामध्ये.
पाच हजार पेक्षा जास्त non technical विषयावरचे प्रश्न आणि तेही फक्त आणि फक्त दहा रुपयामध्ये. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तुम्ही आत्ताच परचेस करू शकता. तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर तुम्ही सगळ्यात पहिले जर तुमच्याकडे इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड असेल तर काही करायची गरज नाही, ओपन करायचं आहे. जर नसेल तर इन्स्टॉल करायचं. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सिव्हिल डिरेक्ट रिक्रुटमेंट वरती सर्च करायचं, तुम्हाला असा डॅशबोर्ड मिळेल. इथे E-Book हा सेक्शन आहे, E-Book वरती क्लिक केलं की तुम्हाला आपलं हे टीसीएसचं विषयनिहाय घटकनिहाय पाच हजार प्लस एमसीक्यू असलेलं E-Book दिसायला लागेल. आणि इथे बाय now करायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये सगळं जे कंटेंट आहे ते तुम्ही बाय केल्यानंतर दिसायला सुरुवात होईल. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जर काही आपण सॅम्पल बघायचं झालं तर जसं इथे मराठी विषय दिलेला आहे, त्याच्यामधले जे टॉपिक्स आहेत, सब टॉपिक्स आहेत, त्याला बायफर्केट केलंय आपण. इंग्लिश ग्रामर आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जे सब टॉपिक आहे त्याला बायफर्केट केलंय, म्हणजे एमसीक्यू तुम्हाला टॉपिक वाईज मिळणार आहे. तसंच जो जीएसचा पार्ट आहे, मग त्याच्यामध्ये भूगोल असेल, इतिहास असेल, जे काही कंटेंट्स असतील आणि एक्झॅक्ट प्रश्न तुम्हाला या पद्धतीने बघायला मिळतील. कुठल्या एक्झाम मध्ये तो प्रश्न आलेला आहे हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. फॉर एक्झाम्पल, हा जो प्रश्न आहे एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ची स्थापना कोणत्या वर्षी झाली, जसा हा टीपीए दोन हजार तेवीस ला हा प्रश्न आलेला आहे, हा प्रश्न माडा दोन हजार बावीस ला आलेला आहे. तर तुम्हाला हे सगळे जे आहेत हे परफेक्ट त्या पर्टिक्युलर E-Book मध्ये तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर एकाच ठिकाणी तुमचं ज्ञान, सराव आणि यशाचा परिपूर्ण संयम हे जे आहे हे तुम्हाला तिथे मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमचं स्वप्न हे मोठं ठेवा आणि सगळ्यात महत्वाची तयारी त्याच्याहूनही मोठी. परचेस करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हे E-Book नक्की सांगा. धन्यवाद.